सर्व शिक्षक वृंद यांना नमस्कार. आणि माजी विद्यार्थी स्नेह संमेलन या कार्यक्रमासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आपण खूप नशिबवान आहोत की सर्व खूप दिवसानंतर आज एकत्र जमलो आहोत. खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्या, कारण की पूर्ण दहावीचे वर्ग मित्रमैत्रिणी आपण एकत्र जमलो, जुन्या शाळेत गेले, भेट दिली, तेथील आठवणी आपल्या ताज्या झाल्या. कारण की सर, मी पाथरवाल्याचा विद्यार्थी आहे. सातवीपर्यंत जिल्हा परिषदला शिक्षण झालं, नंतर आठवी ब, नववी ब आणि दहावी ब तिन्ही वर्गामध्ये ब ब ह्या वर्गामध्येच राहिलो. हॅलो, ब मध्येच राहिलो, कारण की आठवीमध्ये नववीमध्ये खूप विद्यार्थी संख्या असल्यामुळं तुकड्या पडल्या, तरी आम्हाला भीती वाटत होती की आम्ही कोणत्या तुकडीत जाऊ, अ जाऊ का ब जाऊ का क जाऊ. पण इथं सगळी शाळा उलटी झाली. ड म्हणजे सगळ्यात हुशार, आम्ही ड म्हणजे सगळ्यात ड गेलेला वर्ग असा समजत होतो. ब अ म्हणजे सगळ्यात हुशार, क मध्ये कच्च्या, ब म्हणजे बच्च्या, अशा खूप विद्यार्थी संख्या असल्यामुळं चार वर्गात तुकडे केल्या. आणि आम्ही सर बचा विद्यार्थी, सगळ्यात मागं बसणारे आमचे विद्यार्थी, आम्ही बेंच वाजणारे विद्यार्थी. आणि आज खूप तुमच्या शिक्षणाने, तुमच्या शिक्षणाची ती शिक्षण दिलं तुम्ही, ती ज्ञानाची शिदोरी ती घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि आज चांगल्या समाजामध्ये वावरत आहोत, चांगल्या पोस्टिंगला आहोत. कारण की अनुभव तर खूप आहे, अनुभव सांगायला वेळ पुरणार नाही. सर, आपण दहावीला असताना आमची नाईट होती. खरं तर काकडे सरांनी, कारण वाघमारे सर हे आपल्या वाघमारे सर मुख्याध्यापक होते, खूप शिस्तप्रिय. आम्ही काकडे सरांना कधी राऊंडला आले तर मुलं अभ्यास करणार. आम्हाला एकदा धिंगाणा करताना काकडे सरांनी पकडलं होतं नाईटला, खूप हाणलं होतं सर. असं वाटत होतं शाळा सोडून द्यावा, कारण की तेवढी भीती निर्माण, शिक्षकांचा आदर किंवा भीती वाटत होती सर. कारण की आम्हाला नाईक सरही मराठी शिकवला होते, शेळके सर इंग्लिश शिकवला होते, शेळके सर हे आम्हाला उलटे आधार छडे आणत होते आणि त्याचा फायदा आम्हाला जीवनात झालेला आहे. आम्हाला जगरवाल सर हिंदी शिकवायला होते दहावी ब मध्ये. आज जगरवाल सर जर वर्गावर आले की सुरुवातीला 5 मिनिटं मोहारे, आपण काल काय शिकलो याच्यावर चर्चा व्हायची आणि त्याच्यामध्ये आम्हाला रोटेशनला नंतर काय आज आपण हे पाहणार आहोत विद्यार्थी, म्हणजे असं एकांतर खूप अनुभव आहे सर. तुम्ही आम्हाला शिकवलं, ती ज्ञानाची शिदोरी आम्ही घेऊन बाहेर पडलो. शाळेत असताना खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्या. दहावीचा आम्ही बचा वर्ग बाहेर असल्यामुळं खूप शाळेत भात खाल्ला, खिचडी यायची. सर्व बाहेर वर्ग असल्यामुळं आमच्या वर्ग दहावी ब हा सर बाहेर असायचा आणि आमच्या साईडला खिचडीचं पातेलं, त्यावेळेस खिचडी येत होती शाळेमध्ये. आणि बटुळे सर आम्हाला नववी बला इबोनाला आलते आणि एक वर्ष आम्हाला बटुळे सरांनी सुद्धा शिकवलं छान प्रकारे इबोना आणि नंतर त्यांची प्रशासकीयमध्ये काहीतरी निवड झालते. सर्व आमच्या टीमचं, शिक्षक वृद्धांचं मी या ठिकाणी आभार मानतो, कारण की आम्हाला त्यांनी चांगल्या प्रकारे शिकवलं, चांगल्या प्रकारे समाजामध्ये काहीतरी देणं असतं. या ठिकाणी मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.